सांगलीच्या विद्यार्थिनीने Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठातील हॉस्टेलच्या रूममध्ये स्वतःचं आयुष्य संपवलं. ही घटना सोमवारी दुपारी घडल्याचं समोर आलंय. नेमकं काय घडलं ज्यामुळे या विद्यार्थिनीनं हे टोकाचं पाऊल उचललं याविषयी आता संशय निर्माण झाला असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. नेमकी कशी घडली आहे ही घटना याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाच्या भूगोल विभागातील M A M S C अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात सांगलीच्या एकवीस वर्षीय गायत्री पंढरीनाथ रेळेकर हिने सात ते आठ दिवसांपूर्वीच प्रवेश घेतला होता. विद्यापीठाच्या हॉस्टेलमध्ये रूम नंबर चोपन्न मध्ये ती दोन मैत्रिणींसोबत राहत होती. गायत्री रक्षाबंधन सणासाठी आठ ऑगस्टला म्हणजेच शुक्रवारी आपल्या गावी गेलेली. सोमवारी सकाळी ती गावावरून परत विद्यापीठात आली. यावेळी ती कोणाशी तरी फोनवर बोलत होती. फोनवर बोलतच तिने आपल्या रूमचा दरवाजा बंद केला. त्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास त्याच खोलीत राहणारी तिची एक मैत्रीण रूमवर आली. त्यावेळी तिला दरवाजा बंद असल्याचं दिसलं. तिने अनेक वेळा गायत्रीला हाका मारल्या, परंतु आतून काहीच प्रतिसाद येत नव्हता. त्यामुळे तिने इतर मैत्रिणींच्या सोबतीनं दरवाजाच्या वरच्या बाजूस असलेल्या खिडकीतून रूममध्ये डोकावलं असता तिला फॅनला ओढणीनं गळफास घेऊन गायत्रीनं आत्महत्या केल्याचं दिसून आलं. हे दृश्य पाहिल्यावर तत्काळ विद्यार्थिनींनी याबाबत हॉस्टेलच्या रेक्टरना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलीस आणि विद्यापीठ प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत अ, काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी Shivaji University मधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने आत- गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेडेकर, वय वर्षे एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. अ, सदर मुलगी ही एम एस सी फर्स्ट इयरला जॉ जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं, आणि ती आठ अ, आठ ते अकरा अ, अशी ती तीन दिवस आठ अ, चार दिवस अ, रजेवर गेली होती ती, आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल हो- झाल्यानंतर ती दुपारी तिला ती, ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच रडत होती असं तिथल्या शेजारी मुलीने सांगितलं, आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. अं, ती ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ.
आई वडिलांनी काय फिर्यादीमध्ये म्हटलंय का कुणाचं नाव किंवा काही?
काही काही दिले नाही. आई वडील उशीर आले. तिथले रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या, त्यांचीच आपण वर्दी घेतलेली आहे. त्या महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे ते त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण. आणि आई वडील त्यांची संध्याकाळी उशीर आले ते. सध्या त्यांच्या ते आता मानसिक तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही चौकशी केलेली नाही. दोन दिवसानंतर त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू, आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल पोलिसांनी.
दोन तीन दिवस ती घरी गेली होती, त्यानंतर आल्यानंतर त्यांनी काही वाद वगैरे झाले, काही प्राथमिक माहिती घेतली किंवा काय?
मी घरी तिच्या बहिणीला तिच्या काल थोडंसं विश्वासात विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या घरी काय वगैरे वाद वगैरे झाला, तर त्या तिच्या बहिणीने सांगितले की तसं काही झालेलं नाही, आमचं वाद वगैरे काय झालेलं नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण तरी पण आपण त्या अँगलने सुद्धा तपास करू आणि जे काही सत्य असेल ते पुढे आपण चौकशी पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
गायत्री हिला चार बहिणी असून रक्षाबंधन सणानंतर ती सोमवारी अकरा वाजता गावाहून विद्यापीठात परतली. विद्यापीठात येताच तिने वडिलांना सुखरूप पोहोचल्याचा फोनही केला, परंतु त्यानंतर मुलीनं आत्महत्या केल्याचा फोन वडिलांना गेल्यावर त्यांच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. हॉस्टेलमध्ये गायत्रीचे आई वडील आणि बहीण येताच त्यांनी हृदय पिळवटणारा आक्रोश केल्याचं पाहायला मिळालं. या घटनेची नोंद राजारामपुरी पोलीस ठाण्यात झाली असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत.
दोन हजार सहा पासून प्राणीशास्त्र अधिविभागामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि गेले दोन वर्ष मी शिवाजी विद्यापीठाच्या लेडीज हॉस्टेलची चीफ रेक्टर म्हणून काम बघते. तर काल दुपारी गायत्री रेळेकर तिनं तिच्या रूममध्ये गळफास लावून आत्महत्या करून घेतली. ही अतिशय वाईट दुर्घटना इथे घडलेली आहे. ती तीन दिवस गावी होती आणि तीन दिवसानंतर नुकतीच आलेली होती आणि तिच्या घरच्या ह्याच्यामुळं कशामुळं तिचे ते तिनं हे करून घेतलं. त्यामध्ये हॉस्टेल प्रशासनाचा किंवा हॉस्टेलचा काही संबंध नाही आहे. तरीसुद्धा आम्ही इथल्या मुलींना काउन्सिलिंग करत आहोत, त्यांना धीर देण्याचं काम करत आहोत आणि नेहमीसुद्धा आमच्या इथे काउन्सिलिंग, धीर देण्याचं काम मुलींना होतच असतं. आमच्या विद्यापीठामध्ये लेडीज हॉस्टेलमध्ये खास सायकॉलॉजिकल काउन्सिलर आहेत, ते मुलींना धीर देण्याचं काम करतात आणि आता बाकीच्याही मुली ह्या स्टेबल झालेल्या आहेत. ही अतिशय वाईट अशी घटना आहे आणि त्याबद्दल पूर्ण शिवाजी विद्यापीठ त्याबद्दल दुःखी आहे.
गायत्री म्हणजे कसं तिचं म्हणजे कॉलेज जीवन वगैरे काय?
किंवा ते ते हॉस्टेलमध्ये ती कधीपासून आली होती आणि काय?
शिवाजी विद्यापीठामध्ये जॉग्राफी डिपार्टमेंटमध्ये नुकतंच तिचं एक महिन्यापूर्वी तिचं ॲडमिशन झालेलं होतं आणि नुकतंच एक महिना झालं ही ती शिवाजी विद्यापीठामध्ये आलेली होती आणि बाकी म्हणजे तिचं इथं अजून नुकतंच वास्तव्य होतं, पण ती घरी चार दिवस राहिलेली होती आणि घरच्या ह्याच्यात काय झालं माहीत नाही आणि आल्यावर ती डिपार्टमेंटला न जाता रूममध्येच तिनं हे राहिली ती आणि तिनं ते स्वतःला संपवून घेतलं.
गायत्री हिच्या आत्महत्येचं कारण अजूनही अस्पष्ट असून पोलीस तपासातून नेमकं काय घडलं याची माहिती मिळणार आहे. लोकमत डॉट कॉमसाठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी.